निःशब्द किंकाळी. मी नेहमी शांत का राहते, हा प्रश्न स्वतःलाच रोज विचारत होती. समीरा, तिचं लग्न झालंय तीन वर्षापूर्वी. सगळं ठीक दिसतंय. मोठं घर, नोकरी करणारा नवरा, समाजात मान. पण त्या घराच्या भिंतीमध्ये शब्दाचे काटे रोज टोचत असतात. प्रत्येक सकाळी अरविंद, तिचा नवरा, तिच्याकडे पाहून म्हणतो, "किती वेळ लागतो तुला तयार व्हायला? काही कामाची नाहीस." तो एक शब्द, "कामाची नाहीस," समीरा हसत ऐकते, पण आतून तुटत जाते. समीरा घरात सगळं करते, स्वयंपाक, साफसफाई, ऑफिसचं काम, पण अरविंदचं समाधान होत नाही. तो कधी ओरडत नाही, हात उचलत नाही, पण त्याचे शब्द, तिची शांतता, त्याचे दुर्लक्ष हेच तिचं मानसिक कारागृह बनतं. तो बोलत नाही, पण वाक्य टाकतो, "तुझ्या आईने तुला काही शिकवलं नाही का? मीच चूक केली तुझ्याशी लग्न करून." रात्री ती खिडकीत बसते, पावसाचे थेंब पाहते आणि मनात विचारते, हा आवाज माझ्या अश्रूप्रमाणे शांत का आहे? तिच्या मनात कॉलेजचे दिवस फिरतात. ती एक हसरी, बोलकी मुलगी होती. तिचं आयुष्य स्वप्नांनी भरलेलं होतं. पण आज ती स्वतःच्या त्याच सावलीसारखी झाली आहे. <clears throat> आईला सांगायचं मनात येतं, पण न सांगण्याचं बंधन आहे. घरातलं बोलणं घरातच ठेवा, हे समाजाचा नियम. एक दिवस अरविंद ऑफिसहून आला आणि म्हणाला, "तू या घरात फक्त जबाबदारी आहेस, आनंद नाहीस." त्या क्षणी समीरा हसली, पण त्या हसण्यात दुःख नव्हतं. ते निर्णयाचं हसू होतं. ती उठली, आपल्या कपाटातून डायरी काढली आणि लिहिलं, "माझा आवाज कोणी ऐकला नाही, पण मी आता निःशब्द राहणार नाही." दुसऱ्या दिवशी ती घर सोडून निघाली. घाबरली होती, पण मनात ध्येय होतं. ती स्वतःसाठी जगायचं ठरवत होती. आईच्या घरी जाऊन तिने पहिल्यांदा स्वतःला आरशात पाहिलं. ती म्हणाली, "समीरा, तू पराभूत नाहीस, तू जिवंत आहेस." ती महिलांसाठी काउन्सेलिंग सेंटर सुरू करते, जिथे ती इतर स्त्रियांना मदत करते, त्या त्यांच्या आवाजाला जग ऐकत नाहीत. काही वर्षांनी एक रिपोर्टर तिची मुलाखत घेतो आणि विचारतो, "तुमचं आयुष्य इतकं बदललं, सुरुवात कशी झाली?" समीरा हसते आणि म्हणते, "मी फक्त माझ्या निःशब्द किंकाळीला आवाज दिला." कॅमेरा झूम होतो. तिच्या डोळ्यात शांतता आहे, पण ती शांतता आता सामर्थ्याची आहे. शब्दांनीही जखम होते आणि त्या हाताच्या जखमेपेक्षा खोल असतात. पण एक दिवस त्या जखमा समर्थक बनतात, जर स्त्री स्वतःसाठी उभी राहिली.